नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा प्रिमियर लिगची फायनल जिंकली जी.बी.ग्रुप वारीयर्सनं. मांडा पश्चिमेतील पंचवटी येथील संत ज्ञानेश्वर चौक येथे मांडा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस भव्य नाईट क्रिकेट सामने पंधरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित केले होते. सदर सामन्यांसाठी जय संतोषी माता मांडा, महागणपती मांडा, आई गावदेवी गावदेव मांडा, कियांश अँड वेदा इलेव्हन मांडा, जी बी वॉरियर्स मांडा, नितेश अँड टेन पॅकर्स, ध्रुवी सुपर किंग, जय मल्हार मांडा या आठ संघांनी भाग घेतला होता. यामध्ये सर्व संघांवर मात करत जेबी वॉरियर्स मांडा या संघानं फायनलमध्ये बाजी मारली. यावेळी संघाकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला, अशी माहिती जेबी ग्रुपचे गिरीश भोय यांनी दिली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.